सगळेच्या सगळे कार्यकर्ते, त्यामुळं बाजारपेठेला आमच्या थोडंसं वलय प्राप्त होईल, गावात लोक येते जातील. पूर्ण अख्खी बाजारपेठ संभाजी चौकापासून तर मारुती मंदिरापर्यंत अख्ख्या उभ्या पेठेला ही भाजीवाली बसू द्या. त्या त्यांची मिटिंग घेऊ व्यापाऱ्यांची, ते कोणी विरोध करणार नाहीत आमच्या पुढे बसू नका म्हणून.
नाही, ते सगळे तयार आहेत, ते सगळे अख्खे ते सगळे तयार आहेत.
ऐका ना सर,
त्यांचं म्हणणं आहे आमच्या पुढे बसवा म्हणजे आमचा
हां, उलट तिकडं जाऊ द्या
हो सर,
बाजारपेठ चालू होईल.
बाजार. हा इथेच गर्दी करण्यापेक्षा आहे ना गावात एक दिवस रविवारचा बाजार हा गावातच भरू द्या, पूर्ण
थांबा एक मिनिट.
आणि सर एक विनंती तुम्हाला अशी आहे, तुमचा जो प्लॅन येणार आहे विकास आराखडा, एक गावच्या लोकांना बोलवा, त्यांना सांगा की बा असं असं विकास आम्ही करतोय, असं असं सँक्शन करा.
पूर्ण बाजार.
आता बॉडी नाहीये, एकदा आम्हाला कळलं माहिती कळलं ना काय करायचं काय नाही करायचं.
त्यामुळे ना संजू शेठ, त्या गावातल्या लोकांना तरी आधार होईल ना, काहीतरी. फार ओस पडलंय सगळं.
सर विषय असा आहे, एक एक मिनिट राजा भाऊ, इकडचे गाळे आहेत ना ते तसेच राहू द्या. आता ही जी लोक राहतात तिथं त्यांना काय तिथून उठू नका. आपल्याकडे भरपूर जागा आहे पुढं बार मारुती मंदिरापर्यंत, तिकडे सेड मारा ना तुम्ही.
हो,
आता जे तुम्ही निधी टाकलाय त्याला तुम्ही तिकडे वापर करा त्याचा. तो बाजार पूर्वीपासून बसतोय तिथं, ही लोक आज जातील ना.
ती सरकारची जागा आहे.
हां हम्म.
बाजारतळाची जी जागा आहे ना, ती बाजारतळाची जागा या भागामध्ये आहे आपली.
हम्म.
आडे आडे साईडला.
म्हणजे आपण करत असताना लोकांच्या खाजगी जागेवर नाही केलेलं.
हां नाही नाही नाही, ही
आमचं म्हणणं सर,
तुमचा एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा वटे तिथं आहे, त्याच्या अगोदरचा बाजार आहे जुना.
जागा आपलीच आहे. मी काय म्हणतो ऐका, अकरा नंबरचेच गाळे आहेत हे जे राहतात आता आहेत ते, पण तिथं त्यांना गाळे मागं सरकून द्या, तिथं थोडी जागा वाढेल, गाळे बांधा ना मागं सरकून.
सर आमचं म्हणणं काय आहे, पहिलं तुम्ही आहे ना जे पाडले ना ते पुनर्वसन करा, त्यांची भिंत बांधा, ते करा, इथलचं खालचं करा, आणि त्यानंतर ह्या पुढच्यांचं जे आहे ना त्यावेळेस ते नंतर बघू ना आपण.
गाळे बांधायला तिथं परवानगी मिळत नाही.
ते पाडून टाकले आपण, मागचे गाळे होते त्यांना देतो म्हणून सांगितलं, ते
पहिलं हे तर करा, जे पाडले त्यांचं पुनर्वसन नाही,
नाही नाही सर, ते ह्याच्यामध्ये आहेत आता, पण त्या लोकांना पाठीमागून संरक्षक भिंत पाहिजे होती.
पाडले, त्यांचं काय नाही. हा
संरक्षक भिंतीची आता वर्क ऑर्डर होती आपली आज उद्या.
हा,
पहिल्यांदा संरक्षक भिंत करतोय. सहा मीटर आपण जागा सोडलेली आहे त्याच्यासाठी.
मग गाळे होणार का ते?
तीन हो तीन मीटर मध्ये गाळे बसतील.
ते नाही तर त्या बिचाऱ्यांना काढले आपण, तिथं उचलून हे केलं.
तेच करा ना पहिलं. आमचं म्हणणं काय ते करा पहिलं, होऊन द्या,
हा हा
झालं ना तर मग
भिंत बांधा,
भिंत तुम्ही सुरुवात करा, ते गाळे बसवा.
नंतर हे बाबा आपल्याला अंदाज येईल बाबा इथं लागणार आहे, नाही लागणार आहे,
आणि ह्या गाळ्यांवर पुरता तुम्ही
हे खालचे
गरज
आता हात घालूच नका,
गाळे करा,
पडते का नाही.
यांच्या तिथून घेता ना इथं
हे खालचे गाळे करा.
आता तुम्हाला काही
हात घालू नका.
ते समजा आपल्याला कमी
शब्द देऊ शकत नाही या बाबतीमध्ये,
नाही नाही,
पडायला लागलं, अडचण व्हायला लागली,
तुम्हाला शोध
पूर्वी बाजार तसा
करता येईल.
करायचंय.
भरतच होता ना, तुम्ही लक्षात घेत नाही. बाजार हा मारुती मंदिरापर्यंत शेवट सुभाष चौकपर्यंत भरत होता.
नाही नाही तिकडे पण एक लक्षात घ्या तुम्ही सर,
उलट उलट काय झालं सर, हे दीडशे लोक बसले असते, पण मुळात तुम्ही कुणाला न विचारता ते जे बांधकाम केलं ना मार्केटचं, ते इतकं विचित्र झालंय का त्याच्यातच दीडशे लोक बसले असते, पण आज त्याच्यात बसतात पंच्याहत्तर. इतके मोठे झाले, त्यांचं सुद्धा नुकसान आहे. त्या टोपल्या सुद्धा पाच सात बसल्या का तो भाग संपणार आहे, ते कुठं बसू शकत नाहीत. आणि तुम्ही आज पाहिलं तर एक बाई बसते ती दहा पंधरा टोपल्या मांडून बसते. तुम्ही इतकी जागा अडवणार आहे ती एक बाई का त्याच्यात त्या पंच्याहत्तरच्या याच्यातच दीडशे बसू शकले असते जर व्यवस्थित पद्धतीनं प्लॅन करून बांधकाम केलं असतं.
नाही नाही राजाभाऊ, हरकत नाही, व्यवस्थित व्हायला पाहिजे
हा
वापर जेव्हा सुरू होईल प्रॉपरली ना, तेव्हा तुमच्याही लक्षात येईल इतरच्यासारखी आपली परिस्थिती नाहीये.
आपल्याला.
आपण काही लोकांना लिलावानं देणार नाहीये, ते ते आपण लोकांना अलॉट करणार आहे सोडत पद्धतीनं.
हा.
त्यामुळे काही कोणाला घ्यायला काही पैसे आपल्याकडे लागणार नाहीत. दुसरी गोष्ट, हा जो परिसर आहे आपल्याला जर नो हॉकर झोन करायचा असेल तर पुरेशी बाजारपेठ लोकांना उपलब्ध करून द्यावीच लागणार आहे. आणि ठीक आहे, आपण म्हणतो की पूर्वीपासून एवढाच भरायचा एवढाच भरायचा, पण आज रोजी मंचर शहराची लोकसंख्या जर तुम्ही बघितली तर ती पूर्वी इतकी राहिलेली नाहीये. लोकसंख्या खूप वाढलेली आहे. त्यामुळे वाढीव हा लागणारच आहे हा विषय.
तुम्ही जे
वाढीव लागेल, पण आज मंचरला शिल्लक नाही आहेत.
तेच म्हणते आमचं बाजार तळाची जागा आहे तर बाजार तळाला वापरू द्या, दुसरीकडे जागाही नाही आपल्याकडं.
आणि अहो पण ते तुम्हाला दुसऱ्या जागा तुम्ही अशा पद्धतीनं घालवल्यात ना का तिथे तुम्हाला संधी आहे. आवलायाच्या पायरीसमोर ज्या जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या आधी ताब्यात घ्या ना, त्या का नाही तुम्ही ताब्यात घेत?
सर ती दोन गुंठे जागा आहे फक्त.
अहो ती दोन गुंठे आहे, दोन गुंठे कमी आहे का? दोन गुंठ्यात तुम्हाला पन्नास लोक भाजीवाले बसतील. तुम्ही डबल मजली करा ना भाजीवाले. तुम्हाला आजकाल नवीन प्रो काढा शोधून, आपण नवीन पद्धतीनं जग पुढं चाललंय ना, आपण कवर त्या ओट्यावर बसवणार? आरशीशी काम करून दोन मजल्याचा भाजी बाजार होईल ना तो. तिथं दोन गुंठ्यात सुद्धा शंभर दीडशे लोक बसतील, त्या ताब्यात घ्या. आणि गावात तुम्हाला सांगितलं खाजगी लोकांच्या जमिनी बऱ्याच आहेत, त्या आमच्या सुद्धा यांचे थोरातांचे दहा वीस लोकांची एक जमीन आहे, बडेमाळ्यातली किंवा गांजाळ्यांची यांची जमीन आहे तिथं दादानायाच्या बाजूला पडलेली आहे, आमच्या बाणखेल्यांची आहेत. पाच सहा प्रॉपर्टी अशा आहेत का त्यांना कोणी मालक नाही. आमच्याच झाली आता खिचडी, पाच पन्नास नावं आहेत आणि उतार्यावरती ती जमीन तर दोनच गुंठे, कोण वाटून घेणार आहे? त्या ताब्यात घ्या ना, ॲक्विजिशनचे अधिकार आहे तुम्हाला.
नाही ते आता टप्प्याटप्प्याने डीपी मध्ये होईल ते.
टप्प्याटप्प्यात नाही, आज गरज आहे. तुम्ही यांना उठून तिथं लावणार आणि त्याच्यापेक्षा या ताब्यात घ्या ना. आज कोणी बोलणार नाही तुम्हाला, या मोकळ्या ताब्यात घेतला तरी कोणी आडवं येणार नाही, कारण आम्ही पन्नास जण आहे, कोण तुम्हाला आडवा येतो?
नाही हो, पण सर कायदेशीर प्रक्रिया करूनच करावं लागेल ना सगळं.
ऐका ऐका सर, कुणालाही तुम्ही तुम्ही लोकांना बसवा, कुणाला उठवण्याच्या भानगडीत पडू नका.
हे करा सर, कायदेशीर गरज नाही. आज तुम्हाला करा सुरुवात. मंचर नगरपंचायतनं काही मंचरचे पूर्वीच्या ग्रामपंचायतचे भाडे करू गेले अनेक वर्ष त्या बाजारतळामध्ये राहतात, त्यांना नगरपंचायतनी नोटिसा दिलेल्या आहेत आणि ते खाली करण्याच्या विषयी त्यांना त्या ठिकाणी अंतिम नोटीस, तिसरी नोटीस दिलेली आहे आणि बारा तारखेला ते खाली करावेत, अन्यथा नगरपंचायतच्या माध्यमातून ती अतिक्रमणं हलवली जातील अशा पद्धतीच्या आशयाच्या नोटिसा संबंधित तिथल्या रहिवाशांना दिलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष घराच्या स्वरूपामध्ये निवासी स्वरूपाची लोक राहणारी आहेत, त्यांना तसं अचानकपणानं उठू नये ही विनंती करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आज या ठिकाणचे कार्यकारी अधिकारी जाधव साहेब यांना भेटलो, निवेदन दिलेलं आहे. आणि जो मंचरचा आठवडे बाजार निगुटवाडीच्या हद्दीमध्ये लांब लचक लाईन बिस्मिल बाबाच्या दर्ग्यापर्यंत बसलेली आहे, तो सुद्धा आठवडे बाजार हा मंचरच्या गावच्या जुन्या बाजारपेठेमध्ये संभाजी चौकापासून तर मारुती मंदिरापर्यंत उभ्या पेठेला तो बाजार बसवावा अशी विनंती त्यांना केलेली आहे. परंतु जर त्यांनी हे आमचं ऐकलं नाही, अतिक्रमण काढण्यासाठी बारा तारखेला ते आले तर आम्ही सगळे गावचे प्रमुख सर्वच पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी आडवे जाऊ. योग्य वेळ आली जर त्या ठिकाणी तसाच प्रसंग काही निर्माण झाला तर आम्ही पाहिजे ते आंदोलन तयार त्या ठिकाणी करू. भले आम्हाला त्या ठिकाणी आत्मदहनाचा आत्मबलिदानाचा जरी प्रसंग आला तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, हटणार नाही, परंतु ती अतिक्रमण आम्ही हटवून देणार नाही. गावच्या विकासाचा अनेक मार्ग शिल्लक आहेत, अनेक बाजू अजूनही शिल्लक आहेत, त्या ठिकाणी त्यांनी ते काम करावं. पण तुर्तास तरी त्या लोकांना त्यांनी हटू नये. पहिलं ज्यांना हटवलेलं आहे, पहिले ज्यांचे गाळे खाली केलेले आहेत त्यांना प्रथमतः गाळे द्यावेत आणि नंतर प्राधान्यक्रमाने तुम्ही दुसऱ्या बाजूचा विचार करावा, ही विनंती आम्ही आता या ठिकाणी जाधव साहेबांना केलेली आहे.